Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण एक वाटी गव्हाचं पीठ आणि थोडीशी मुगाची डाळ यापासनं भन्नाट अशी रेसिपी पाहणार आहोत. अगदी झटपट आणि कमी वेळामध्ये होते, त्यामुळे नक्कीच एकदा ट्राय करा. तर यासाठी बघा, इथे मी मीठ घेतलेलं आहे, पाणी टाकून घेतलेलं आहे आणि 4 ते 5 चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता ही रेसिपी मी 3 ते 4 लोकांसाठी बनवत आहे, त्यानुसार इथे मी साहित्य घेतलेलं आहे. तुम्ही जर जास्त लोकांसाठी बनवत असाल तर त्यानुसार इथे तुम्ही साहित्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर बघा, हे कणिक आपल्याला छान असं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. अगदी चपात्याचं पीठ मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे कणिक मळायचं आहे. तर पाहू शकता, इथे कणिक थोडा वेळ आपल्याला भिजत ठेवायचं आहे साईडला. कणिक भिजतंय तोपर्यंत आपण डाळ घेऊन घेऊया. तर एका बाउलमध्ये मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि मसुराची डाळ घेतलेली आहे. तुम्ही यापैकी एखादी डाळ स्किप केली तरीसुद्धा चालेल किंवा एखादी डाळ यामध्ये वाढवली तरीसुद्धा चालणार आहे. आता डाळ आपल्याला स्वच्छ अशी 2 ते 3 पाण्याने धुवून घ्यायची आहे. मी डाळ धुतीये तोपर्यंत जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब एक लाईक नक्कीच करून घ्या. तर बघा, आता ही डाळ आपल्याला कुकरला 3 ते 4 शिट्ट्या लावून शिजून घ्यायची आहे. तोपर्यंत आपलं कणिकसुद्धा छान असं भिजलेलं आहे. आता कणकेचा आपल्याला छोटासा एक गोळा करून घ्यायचा आहे. तर बघा, तेवढ्या कणकेचा इथे मी 2 गोळे करून घेतलेले आहेत. थोडंसं पीठ लावून आपल्याला ही पातळ अशी चपाती लाटून घ्यायची आहे. लाटताना थोडंफार पीठ लावायचं म्हणजे मग चपाती खाली चिकटणार नाही. तर बघा, अगदी अशा पद्धतीने पातळ छान चपाती आपल्याला लाटून घ्यायची आहे. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या, कारण की नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक एक लाईक एक एक सबस्क्राईब हे खूप जास्त मोलाचं असतं. तर पाहू शकता, चपातीसुद्धा आपली छान अशी पातळ लाटून झालेली आहे. आता ह्या चपातीच्या आपल्याला अशा पद्धतीने उभ्या अशा काप करून घ्यायच्या आहेत आणि नंतरनं आडव्या करून घ्यायच्या आहेत. अगदी आपण शंकरपाळीसाठी करतो अगदी त्याच पद्धतीने. तर फक्त चपाती आपल्याला पातळ लाटायची म्हणजे ती शिजायला लवकर मदत होते आणि खायलासुद्धा खूप जास्त छान लागते. आता दोन्ही चपात्याच्या इथे मी अशा पद्धतीने लाटून घेतलेले आहेत आणि ते आपण एका प्लेटमध्ये अशा पद्धतीने काढून घेतलेलं आहे. थोडंफार पीठ लावल्यामुळे हे एकमेकांना चिटकतसुद्धा नाही. तर आता लगेचच फोडणी देऊन घेऊया. तर इथे गॅसवरती एक कढई तापत ठेवलेली आहे. कढईमध्ये 2 पळ्या इतपत तेल घातलेलं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरे घालून घेतलेला आहे. थोडंसं हिंग घातलेलं आहे, भरपूर असा लसूण घातलेला आहे.
आणि एक 3 ते 4 मिरच्या बारीक अशा कट करून घेतलेल्या आहे. मिरच्या इथे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. एक कांदा घेतलेला आहे आणि एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून, तो सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला छान असं मऊ शिजून घ्यायचं आहे. कांदा आणि टोमॅटो मऊ शिजण्यासाठी इथे मी मीठ घालून घेतलेलं आहे. तर बघा, पुन्हा छान मिक्स करून घेऊया आणि हे छान शिजून घेणार आहोत मी. आता यामध्ये कोथिंबीर घालून घेऊया फोडणीला. कोथिंबीर अशा पद्धतीने फोडणीला घातली की ती छान लागते खायला. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. तर अर्धा चमचा इथे मी हळद घातलेली आहे, अर्धा चमचा बेडगी मिरची घातलेली आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. लाल तिखट इथे तुम्ही नाही घातलं तरीसुद्धा चालणार आहे, कारण की आपण सुरुवातीला हिरवी मिरचीचा वापर केलेला आहे. तर बघा, मसालेसुद्धा छान तेलावरती परतून झालेले आहे आणि ही जी डाळ आपण कुकरला शिजून घेतली होती ती यामध्ये घालून घेऊया. तर बघा, डाळ इथे छान अशी मऊ शिजून घेतलेली आहे मी. आता यामध्ये लागेल इतपत आपण पाणी घालणार आहोत. तर इथे पाहू शकता 1.5 ग्लास इतपत मी पाणी घातलेलं आहे आणि आता डाळीला छान अशी फास्ट गॅसवरती उकळीसुद्धा आलेली आहे. डाळीला आपल्याला फास्ट गॅसवरतीच उकळी काढायची आहे, म्हणजे डाळ ही छान मिक्स होती आणि छान उकळीसुद्धा येते डाळीला. आता ज्या आपण चौकोनी चकल्या केलत्या, म्हणजे चौकोनी आकार चपातीचे करून घेतले होते, ते यामध्ये सोडून घ्यायचे आहे. अगदी अशा पद्धतीने सोडायचे आहे. अगदी झटपट आणि पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. जर आजारी असेल किंवा मग घरात काही खायची इच्छा नसेल तर तुम्ही ही रेसिपी झटपट नक्कीच बनवू शकता आणि खूप जास्त टेस्टी लागते. तर इथे पाहू शकता सर्व आपण ते चपातीचं जे लाटलेलं होतं ते यामध्ये टाकून घेतलेलं आहे. डाळ आपल्याला थोडीशी पातळच ठेवायची आहे, कारण की आपण ह्या काचऱ्या टाकल्यावरती त्या लगेचच शिजतात आणि मग त्याच्यामुळे अजून जास्त डाळ घट्ट होते. त्यामुळे सुरुवातीला डाळीमध्ये भरपूर असं पाणी घाला आणि मग नंतरनं छान अशी एक 5 ते 6 मिनटं डाळ मीडियम गॅसवरती उकळी घेऊन घ्या. तर इथे बघा, झाकण ठेवून आता मी एक 5 ते 6 मिनटासाठी डाळ शिजून देणार आहे. तर बघा, 5 ते 6 मिनटं झालेले आहेत आणि आपलं डाळसुद्धा छान शिजलेलं आहे आणि ज्या चपात्याच्या काचऱ्या केल्या त्यासुद्धा छान अशा शिजलेल्या आहेत. अगदी दाटसर झालेली आहे आणि अगदी चमचमीत लागते, त्यामुळे नक्कीच ट्राय करा. वरनं भरपूर अशी कोथिंबीर घालून घेऊया. तर ही गव्हाच्या पिठाची आणि डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.